बुलढाणा जिल्ह्यातील खडकपूर्णा नदीवरती गारखेड गावाजवळ खडकपूर्ण प्रकल्पाची घळभरणी हो दोन हजार आठ मध्ये पूर्ण झाली धरणाची लांबी एकवीसशे साठ मीटर असून त्याची उंची तीस पूर्णांक पन्नास मीटर आहे प्रकल्पाला एकोणीस वक्रद्वारे धरणाची एकूण साठवण क्षमता पाच पूर्णांक सर्वसष्ट टीएमसी आहे या प्रकल्पाच्या जलाशयास जा संत सागर असे संबोधले जाते